तळ कोकणचा बुलंद आवाज आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या चौथ्या वर्धापन दिन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वासाचा पाया आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर. सिंधुदुर्ग जिल्हा bank platinum debit card banking व्यवहारांसाठी उपयुक्त. सिंधुदुर्ग बँकेची व्यक्तिगत वाहन कर्ज योजना रुपये दहा लाख पर्यंतच्या कर्जासाठी व्याजदर दहा टक्के, एक लाखासाठी मासिक हप्ता साठ महिने मुदत हप्ता दोन हजार एकशे पंचवीस रुपये, चौऱ्याऐंशी महिने मुदत हप्ता एक हजार सहाशे साठ रुपये. दहा लाखांपेक्षा जास्त कर्जासाठी व्याजदर अकरा टक्के, एक लाखासाठी मासिक हप्ता साठ महिने मुदत रुपये दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर आणि चौऱ्याऐंशी महिने मुदत रुपये एक हजार सातशे बारा. अधिक माहितीसाठी नजीकच्या शाखेशी संपर्क साधा. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सिंधुदुर्ग. आपली माणसं आपली बँक. श्री मनीष दळवी अध्यक्ष, श्री अतुल काळसेकर उपाध्यक्ष.